नवसाला पावणारा आणि भक्तांच्या हाकेला धावणारा अशी ख्याती असलेल्या आरवलीच्या श्रीदेव वेतोबाचा 29वा वर्धापन दिन आज संपन्न झाला. या दिवशी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी लघुरुद्राभिषेक, त्यानंतर पूर्णाहुती, बलिदान इत्यादी धार्मिक विधी यावेळी संपन्न झाल्या. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास महाआरती संपन्न झाली. रात्री श्रींची पालखी प्रदक्षिणा, त्यानंतर ऐतिहासिक नाटक इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन या दिवशी करण्यात आलं होतं.
नमस्कार. माझं नाव जयवंत राय. श्रीदेव वेतोबा देवस्थान विश्वस्त समितीचा मी अध्यक्ष आहे. आज वैशाख शुद्ध पंचमी आणि श्रीदेव वेतोबा देवस्थानचा वेतोबाचा हा पुनःप्रतिष्ठापनेचा वर्धापन दिन आज मोठ्या उत्साहात आणि थाटात संपन्न होत आहे. 1996 साली याच दिवशी म्हणजे वैशाख शुद्ध पंचमी या दिवशी वेतोबाची पुनःप्रतिष्ठापना करण्यात आली होती. यापूर्वीची वेतोबाची जी मूर्ती होती ही फणशी काष्टाची मूर्ती होती. त्या फणशी काष्टाच्या मूर्तीच्या जीर्णतेनुसार सन 1996 साली वैशाख शुद्ध पंचमी या तिथीला ही आत्ताची जी मूर्ती दिसते आहे ती पंचधातूची मूर्ती आहे आणि पंचधातूच्या मूर्तीची प्रतिष्ठापना ह्या आजच्या दिवशी 1996 साली करण्यात आली होती. आणि त्यानंतर या प्रत्येक वर्षी हा दिवस वर्धापन दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आत्ता आपण बघितलं असाल की भाविकांची प्रचंड अशी गर्दी श्रीच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेली आहे आणि प्रचंड उत्साहात आत्ता आम्ही चौकशी केली असता काही ठिकाणी गोव्याहून, काही बेळगाव, कर्नाटक, काही कोल्हापूर अशा बऱ्याच विविध भागातून श्रीदेव वेतोबाचे भक्त हे आजच्या या वर्धापन दिनासाठी वेतोबाच्या दर्शनासाठी, नवस फेडण्यासाठी अशा वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी येत असतात. आता सकाळपासून या ठिकाणी गर्दी सुरू होते. आज महारुद्राभिषेक आणि मग कालपासून सुरू झालेला आहे धार्मिक विधी, महारुद्राभिषेक आणि आजचा हा पूर्णाहुती बलिदान आणि दुपारी महाआरती आणि महाप्रसाद असा हा आजचा दुपारी आता 1 वाजता महाप्रसाद होणार आहे. साधारणतः माझ्या माहितीप्रमाणे 10 ते 15 हजार भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा प्रतिवर्षी लाभ घेत असतात. आणि त्यानंतर सायंकाळी 10 वाजता एक श्रींची पालखी प्रदक्षिणा होणार आहे आणि पालखी प्रदक्षिणा झाल्यानंतर रात्र 10:30 वाजता एक जागराचं नाटक या ठिकाणी संपन्न होत असतं.
चालू वर्षी हे नाटक रवळनाथ प्रसादिक नाट्य समाज तेंडोली हे या ठिकाणी ऐतिहासिक एक नाट्यपुष्प नेकराच मराठा हे एक ऐतिहासिक नाटक या ठिकाणी सादर करणार आहेत. अशा प्रकारे आज बरोबर मला वाटतं सकाळी पहाटे 4 वाजता श्रींच्या पूजेपासून हे आता अव्याहतपणे संबंध संध्याकाळपर्यंत हा वेतोबाच्या उत्सवाचा हा दिवस उत्साहवर्धक आणि सर्वांच्या भक्तांच्या प्रेरणेतून, भक्तांच्या उत्साहातून आजचा हा संपन्न होत आहे. या ठिकाणी दुपारी महाप्रसाद साधारणतः 10 ते 15 हजार भाविक दुपारी महाप्रसाद घेत असतात. आमच्याकडे इकडे वेतोबाकडे रोजच महाप्रसाद सुरू असतो. वर्षाचे 365ही दिवस आम्ही या ठिकाणी दुपारी बाहेरून येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसाद या ठिकाणी केलेला आहे. केवळ नाममात्र 5 रुपये कुपन घेऊन या ठिकाणी दुपारचा महाप्रसाद दिला जातो. मला वाटतं हा 1996 नंतर या ठिकाणी प्रचंड अशा गर्दीत आणि उत्साहात या ठिकाणी वेतोबाचा हा वर्धापन दिन साजरा होत असतो. तसेच मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा या तिथीला वेतोबाचा वार्षिक जत्रोत्सवही या ठिकाणी संपन्न होत असतो. असंख्य भाविक या ठिकाणी श्रीच्या दर्शनासाठी येतात. आता आपण तिथं बघितलं असाल की वेतोबाला पादत्राणे ही अर्पण केली जातात, नवस केला जातो, केळीच्या घडांचा नवस असतो, काही जण धोतर जोड्याचा नवस करतात. वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या नवसाची एक प्रकार आहेत, त्याप्रमाणे त्या पद्धतीत नवस केले जातात आणि नवसपूर्तीसाठी ही अशी भाविकांची या ठिकाणी गर्दी प्रचंड प्रमाणात होत असते. वेतोबा देवस्थान विश्वस्त समितीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आता हे जे नियोजन आपणाला दिसतं आहे हे अतिशय सुयोग्य सुसूत्र असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि भाविकांचा त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आणि विशेषतः वेतोबाचा आशीर्वाद आणि वेतोबाच्या आशीर्वादानं हे निर्विघ्नपणे आणि शांततेत प्रतिवर्षी पार पाडत असतं.
या देवाला नैवेद्य म्हणून केळीचा घड अर्पण केला जातो. या देवाच्या भेटीला दरवर्षी अनेक भक्तगण येत असतात. देवाला नवस करतात आणि नवस पूर्ण झाल्यानंतर आनंदाने येऊन आपला नवस फेडतात.
नमस्कार, मी सावळाराम अनंत टाककर. गेली 10 वर्ष मी या ट्रस्टवर काम करतो आहे. सध्या मी इथे ट्रस्टचा सचिव म्हणून काम पाहतो आहे. आज वैशाख शुद्ध पंचमी, वेतोबाचा वर्धापन दिन. सर्व भाविकांचे मी मनापासून स्वागत करतो. गेली 10 वर्ष म्हणजे जवळजवळ आम्ही अध्यात्माबरोबर सामाजिक कार्य पण ट्रस्टमार्फत करत असतो. गावातील गरजू विद्यार्थ्यांना, एकदम जो गरीब असेल आणि जर हुशार असेल तर त्याला आम्ही आर्थिक मदत बरीचशी करत असतो किंवा इतर गरजू रुग्ण असतील दुर्धर आजाराने तर त्यांना पण आम्ही आर्थिक मदत करतो. तसेच त्यांना हॉस्पिटलचा खर्च वगैरे हे सामाजिक कार्य पण करत असतो.
तसेच ह्या कोकणातील दक्षिण काशी म्हणून आमच्या वेतोबाची ख्याती आहे, आरवलीच्या वेतोबाची. जवळजवळ भारतातील सर्व भागातून आज इथे भक्तगण येत असतात आणि वेतोबाला नवस केला की तो कधी पूर्ण होत नाही असा होत नाही, असे बरेचसे भाविक आम्हाला आपले अनुभव सांगत असतात की वेतोबाकडे आल्यानंतर माझं अमकं काम झालं, किंवा मुलाची समस्या असतील किंवा धंद्यात काही अडचणी असतील तर वेतोबाला गाऱ्हाणं घातलं की ते दूर होतात, असा सगळं भाविकांचा एक भक्ती असते. त्याच्यामुळे बरेचसे लोक या वेतोबाला येत असतात भारतातून. तर सर्व भाविकांचे मी मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.
या देवाला चामड्याच्या पादुकांचा जोड अर्पण केला जातो. रात्री गावाच्या रक्षणासाठी देव याच पादुका घालून गावात भ्रमंती करतो अशी मान्यता आहे. भक्तांच्या हाकेला धावून येणारा देव अशी ख्याती असल्यानं महाराष्ट्रासह देशभरात देवाचे अनेक भाविक आहेत. देवाचं साजिरं गोजिरं रूप डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी भक्तांचा जनसागर उसळला होता.